नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, मागं आपली मस्त आहे, खुशी पण आहे मागं आपली. आणि आता आता बघा थोडक्यात म्हणजे आपण आता नांगरले बरं का, म्हणजे फणाय फणाय चाललेला आहे. ज्वारी पेरायचं सीझन झालं चालू. तर आपले बाबा ड्रायव्हर आहेत. मी आताच उतरले बरं का. दोन वावर ही काय मागलं एक आणि ही एक वावर मी नांगरले. बाबाला म्हणलं मला कंटाळा आले, आपल्या ट्रॅक्टरनं नांगराय चालू आहे. प्रदीप भाऊ बाबा आहेत. तर कसं आहे बघितलं का? तर चाललंय बरं का, रोटरायचं म्हणजे सॉरी फणाय चालू आहे. तर बघा मला म्हणजे आपलं व्हिडिओ का पडायला झाले ती म्हणजे आपला मोबाईलचा डिस्प्ले वाईज खराब झाला, त्यामुळे पडायला झाले. बाबाला चालवाय दिलंय पण बाबा ट्रॅक्टर आरडायला लावलंय. बाबा म्हणजे सुट्टी देण्यात आली ती काय ट्रॅक्टर चालवते ती की बाबा, पण लय ट्रॅक्टर वरडायला लावायला लागले ते बाबा, फुल रेस करून चालवायला लागली ती. म्हणलं चालवा आता. आणि ऊन वगैरे लय आहे, इकडं ऊस वगैरे लावलेले आहे, ते गरु काकाचे आहेत सगळं वावरं. आणि बाबा चालवायला लागलेले आहे ती ट्रॅक्टर. आणि हो का आता पेरताना पण व्हिडिओ टाकेन. लेकरं निघायला लागले. ठीक आहे, ओल आहे अजून आपल्या रानासनी, ओल आहे काय, ओल आहे रानासनी अजून बरं का. तर बाबा नांगरायला लागलेले आहे ती, बारकी बारकी मध्ये मध्ये पळायला लागले. तर नांगराय चालू आहे, बाबाला दिले ट्रॅक्टर नांगरायला, कारण का आपलं ट्रॅक्टर आहे त्यामुळे डिझेल टाकून नांगरायला लागलो. नांगरायचं नाही म्हटलं तर 800 रुपये तास आहे नांगरायला, असा विषय आहे. तर बाबा नांगरायला लागलेला आहे ते ट्रॅक्टरमध्ये. बाबा बघा कसं नांगरते ते आपला. तिथं झाड आहे तिथं पप्पा, झाड आहे तिथं, मुळी आहे मुळी. बाबा तर बाबा बघितलं का, बाबा हात करते ते, नांगरायला लागलोय नमस्कार म्हणते ते. तर चला असू द्या, तुम्हाला आता पेरताना रोटरताना व्हिडिओ दावेन तुम्हाला. चला पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. खूपच ऊन आहे, मला बसावं लागेल कारण का बाबा लय रेस करायला लागली ती. आणि ट्रॅक्टरमध्ये रेस केल्यानंतर लय खूप डिझेल खातं, त्यामुळं ट्रॅक्टरला बी त्रास होतो. तर चला पुढल्या व्हिडिओ, धन्यवाद सर्वांना, भेटतो, नमस्कार. खूप घाम फुटलेला आहे.